अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचा आपला जो सण आहे तो म्हणजे गुढीपाडवा. तो आलेला आहे 9 एप्रिल रोजी. बघा, 9 एप्रिलला गुढीपाडवा आहे व 10 एप्रिलला आपला स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. त्यासंबंधीचे भरपूर व्हिडिओ आपण कोणकोणत्या सेवा कराव्या, कशा पद्धतीने कराव्या, का कराव्या, त्या सेवेचं महत्त्व काय, या संबंधीचे सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेले आहेत. पण आता गुढीपाडवा सण आलेला आहे, तर या सणानिमित्त अशा कोणत्या वस्तू आहेत त्या आपल्या घरामध्ये असायला हव्यात. बघा, ज्या वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे त्यापैकी कोणतीही एक वस्तू जरी तुम्ही तुमच्या घरामध्ये आणली तरी सुद्धा चालेल. कारण बघा, हा व्हिडिओ जरा लवकर टाकते, कारण बघा प्रत्येकाची परिस्थिती नसते, प्रत्येकाची कुवत तेवढी नसते. त्यामुळे प्रत्येकजण तुम्ही घरी आणण्या अगोदर त्याची काही तर थोडीशी तयारी कराल, पूर्वापूर तयारी कराल की मला ही गोष्ट घ्यायची आहे, यापैकी मला ही एक गोष्ट घ्यायची आहे, अशी तुम्ही अगोदर तयारी करून ठेवावं. गुढीपाडव्याच्या 1-2 दिवस अगोदर जरी तुम्ही ही वस्तू आणली तरी सुद्धा चालेल. अशा कोणत्या वस्तू आहेत ते आज आपण पाहणार आहोत. बघा, गुढीपाडवा म्हणजे 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. त्यामुळे या मुहूर्तावरती एखादी गोष्ट आणली किंवा एखादं बघा आता सोने खरेदी करतात भरपूर जण, सोने चांदी खरेदी करतात, पण प्रत्येकाची कुवत असते असं नाही, प्रत्येकाची परिस्थिती असते असं नाही आहे. त्यामुळे बघा, असं म्हणतात की अशी या मुहूर्तावरती, अशा शुभ मुहूर्तावरती एखादी गोष्ट आपण खरेदी केली तर ते आपल्यावरती मोडण्याची किंवा विकण्याची वेळ येत नाही. त्यामुळे आपण आवर्जून अशा मुहूर्तावरती आपल्याला जे काही शुभ कार्य करायचं आहे ते शुभ कार्य या मुहूर्तावरती आवर्जून करायचं आहे. आता सोन्या चांदीचं म्हणाल तर बघा, चांदीचं म्हटलं तर तुम्ही चांदीची छोटीशी पावलं, चांदीचं स्वस्तिक असं तुम्ही छोटे छोटे बनवू शकता, जास्त महाग पडत नाहीत ते. त्यामुळे तुम्ही जर तुमच्या उंबऱ्यावरती लावण्यासाठी चांदीची लक्ष्मीची पावलं किंवा चांदीचं स्वस्तिक वगैरे तुम्ही दरवाजावरती लावायला जर घेतलं तर ते सुद्धा अतिशय शुभ असणार आहे. त्याच पद्धतीने सोनं आता एकदम जास्त बघा गगनाला भिडलेत, आभाळाला जाऊन टेकलेले आहेत असं म्हटलं तरी चालेल त्याचे भाव सोन्याचे. त्यामुळे तुम्ही छोटंसं 1 ग्रॅमपर्यंत जरी तुम्ही घेतलं ना, एक अर्धा ग्रॅम 1 ग्रॅमपर्यंत छोटंसं जरी सोनं घेतलं ना, असं म्हणतात की सोनं आपण हे घेतल्यामुळे आपल्यावरती सोनं मोडण्याची वेळ येत नाही. त्यामुळे आवर्जून तुमची इच्छा असेल, तुम्ही यथाशक्ती ते घेऊ शकत असाल तर तुम्ही आवर्जून घ्या, नसाल घेऊ शकत तर काही प्रॉब्लेम नाही आहे. परत बघा, तिसरी गोष्ट म्हणजे ते आहे श्रीयंत्र. आता श्रीयंत्र सगळ्या महिलांना माझ्या कळकळीची विनंती आहे की श्रीयंत्र प्रत्येकाच्या घरामध्ये आवर्जून असायलाच हवं. आपल्या मंदिरामध्ये श्रीयंत्र असायलाच हवं. श्रीयंत्र बघा, अखंड लक्ष्मी वास करावी यासाठी आपल्या घरामध्ये श्रीयंत्र असायला हवं. श्रीयंत्र जर आपल्या घरामध्ये असेल तर बघा आपल्याला कधीच कशाचीच कमी पडत नाही, धनधान्याची तर कमी पडतच नाही. त्याच प्रकारे आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे, अलक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करून बसलेली आहे, ती लक्ष्मी अलक्ष्मी देखील निघून जाईल व आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे लक्ष्मी ही चल आहे, चंचल आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता कशी स्थिर राहील हे बघायचं आहे व आवर्जून तुम्ही श्रीयंत्र घेण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर कमळगट्ट्याची माळ, श्रीयंत्र घेताय तर तुम्हाला कमळगट्ट्याची माळ घेणं आवश्यक आहे, कारण आपण रोज एक कमळाचं फूल श्रीयंत्रावरती अर्पण करू शकत नाही. पण कमळाचे जे बी असतात त्याच्यापासून कमळगट्ट्याची माळ तयार झालेली असते व आपण एका माळेमध्ये 108 मणी असतात व ती माळ जर श्रीयंत्रावरती ठेवली तर दररोज आपण 108 कमळाची फुलं आपल्या लक्ष्मी मातेला अर्पण केलेल्याचा आपल्याला पुण्य मिळत असतं व त्याचा कृपाआशीर्वाद देखील आपल्यावरती राहत असतो. त्यामुळे तुम्ही आवर्जून कमळगट्ट्याची माळ घ्यायची आहे व कमळगट्ट्याच्या माळेवर दर शुक्रवारी तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे. कमळगट्ट्याची माळ जर तुम्ही घरी आणली तर कमळगट्ट्याच्या माळेवर तुम्हाला दर शुक्रवारी बघा कमलात्मक मंत्राचा तर जप करायचा आहे एक माळ तरी, किंवा ओम श्रीम ओम श्रीम ओम श्री महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा कोणत्याही मंत्राचा तुम्ही जप करू शकता. त्यामुळे तुम्ही आवर्जून कमळगट्ट्याच्या माळेवरती दर शुक्रवारी तुम्ही आवर्जून हा मंत्राचा जप करायचा आहे. असं केल्यामुळे घरामध्ये धनधान्याची कमतरता तर राहतच नाही व अष्टलक्ष्मीचा कृपा आशीर्वाद देखील आपल्या घरामध्ये राहतो. लक्ष्मी माता अखंड तर राहतेच, पण त्याचसोबत महालक्ष्मी अष्टलक्ष्मी देखील आपल्या घरामध्ये वास करत असते. त्यामुळे तुम्ही आवर्जून त्यांचा कृपाआशीर्वाद मिळवण्यासाठी श्रीयंत्र व कमळगट्ट्याची माळ आवर्जून घ्यायला विसरू नका. जर तुम्हाला व्यवस्थित श्रीयंत्र मिळत नसेल, म्हणजे बघा कधी कधी आकार व्यवस्थित नसतात, मी पण भरपूर जागेला पाहिले आहेत, तर श्रीयंत्र तर असतं पण ते श्रीयंत्राला व्यवस्थित आकार नसतात. प्रत्येक कोपरा प्रत्येक काना व्यवस्थित असला पाहिजे, नाहीतर कोणतंही ओबडधोबड श्रीयंत्र घेऊन त्याची पूजा केलं तर काहीसुद्धा लाभ मिळणार नाहीत. त्यासाठी तुम्ही आवर्जून तुम्हाला माहीत असेल जिथे व्यवस्थित मिळते तिथूनच घ्या, किंवा www.gurupeeth shreigurupeeth.com www.shreigurupeeth.com या ॲपवरती तुम्हाला तिथे एक कॉन्टॅक्ट नंबर मिळेल, तिथे तुम्हाला श्रीयंत्र देखील मिळून जाईल. त्यानंतर दुसरं आहे कुबेर यंत्र. बघा कुबेर यंत्र देखील अतिशय महत्त्वाचं आहे. जर आपल्या घरामध्ये एखादा व्यसनाधी माणूस गेलेला असेल, आजारपण असेल तर महामृत्युंजय मंत्राचं म्हणजे त्याच्यावरती अभिषेक करून ते जर पाणी त्यांना जर दिलं, त्या व्यक्तीला जर दिलं तर व्यसनातून तो मुक्त होऊ शकतो, आजारातून ते मुक्त होऊ शकतात. इतके प्रभावशाली त्याचे रिझल्ट्स आहेत. त्यामुळे तुम्ही कुबेर यंत्र देखील घेऊ शकता. कुबेर यंत्र सुद्धा तुम्हाला www.shreigurupeeth ॲपवरती तुम्हाला मिळून जाईल. आता मी कोणत्याही प्रकारची ॲड वगैरे करत नाही आहे इथे, कारण तिथे जे दिंडोरीपर्यंत जे असं आहे सगळं काही तिथे आपल्याला उपलब्ध होऊन जातं. त्यामुळे तुम्ही आवर्जून ते ॲप डाउनलोड करा. प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये हे डाउनलोड ॲप पाहिजे, कारण तिथे आपल्याला सेवासुद्धा करता येतात, आपल्या सेवेचा हिशोबसुद्धा आपल्याला तिथे ठेवता येतो. त्यामुळे तुम्ही आवर्जून हे ॲप डाउनलोड करायला अजिबात विसरू नका. त्यानंतर आहे बघा तांब्याचा तांब्या. तांब्याचा तांब्या तुम्ही आवर्जून नवीन घ्या, कारण गुढीवरती आपण जो तांब्या लावतो कधी कधी बघा प्रत्येकाच्या गुढीवरती तांब्या स्टीलचा लावलेला असतो व जो आपल्या घरामध्ये एकच तांब्या असतो तांब्याचा तांब्या, तो आपण देवघरामध्ये मंगल कलश म्हणून स्थापन केलेला असतो. पण असं करू नका, कारण गुढीवरती तांब्याचा तांब्याच हवा आहे व देवघरामध्ये देखील मंगल कलशावरती तो तुम्हाला तांब्याचा तांब्याच हवा आहे. तुम्हाला एक्स्ट्रा असेल तर काही हरकत नाही आहे, तुम्ही आवर्जून जास्त महाग येत नाही, 250-300 पासून सुरुवात होते, तिथून तुम्हाला तांब्या व्यवस्थित मिळून जाईल. तुम्हाला आवर्जून तांब्याचा तांब्या जरी तुम्ही घेऊन आलात तरीसुद्धा चालेल. त्याच प्रकारे बघा भरपूर जणांची इच्छा असते गजलक्ष्मी माझ्या घरामध्ये असावी, प्रत्येकाची इच्छा असते माझ्या घरामध्ये गजलक्ष्मी असावी, तर तुम्ही आवर्जून चांदीची बनवून घेऊ शकता किंवा पंचधातूची जरी घेतली तरीसुद्धा चालेल. गजलक्ष्मी आवर्जून आणायची असेल तर असा मुहूर्त पुन्हा नाही असं म्हटलं तरी देखील चालेल. त्यामुळे तुम्ही आवर्जून गजलक्ष्मी जरी घेतली तरीसुद्धा चालेल. त्याचप्रकारे बघा, आपल्याला काहीच शक्य नाही आहे, आपण काहीच आणू शकत नाही आहे, तर आपल्या घरामध्ये बघा, आता मी स्त्रीचंच उदाहरण देत नाही आहे, प्रत्येकाचं सांगते तुम्हाला. नवीन वस्त्र आणा, कोणासाठी आणा, घरातल्या कोणासाठी आणा, लहानापासून म्हाताऱ्यांपर्यंत कोणासाठीही तुम्ही वस्त्र घेऊन या. सगळ्यांसाठीच आणायला हवं असं नाही, पण एखाद्या कोणासाठी तरी वस्त्र आणा. बघा, एखादं लहान बाळ असेल तर लहान बाळासाठी आणा, तुम्हाला बायकोसाठी आणण्याची इच्छा आहे तर बायकोसाठी आणा, आईसाठी आणण्याची इच्छा आहे तर आईसाठी आणा, पण काहीतरी नवीन त्या दिवशी आपल्या घरामध्ये आलं पाहिजे. त्याचसोबत बघा, प्रत्येकाचे आता भरपूर जण स्वामी सेवेकरी आपल्यासोबत जोडले असतील तर तुमच्या घरात स्वामींची मूर्ती किंवा स्वामी महाराजांचा फोटो मूर्ती नसेल, मग तुम्हाला घेण्याची खूप इच्छा आहे तर तुम्ही आवर्जून असा शुभ मुहूर्त नंतर नाही, असा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असणाऱ्या गुढीपाडव्या दिवशी तुम्ही आवर्जून महाराजांची मूर्ती किंवा फोटो तुम्ही आवर्जून प्राणप्रतिष्ठा तुमच्या तुम्ही घरच्या घरी करू शकता. तुम्हाला जमत नसेल तर एखाद्या ब्राह्मणांना बोलवा तुम्ही आणि छोटीशी पूजा घरच्या घरी करून घ्या तरीसुद्धा चालेल. बघा, तुम्ही त्या दिवशी प्राणप्रतिष्ठा केली तर दुसऱ्या दिवशी प्रकट दिन आहे, त्या दिवशी सुद्धा तुम्हाला त्याची पूजा करता येईल. म्हणजे तुम्हाला ज्या काही सेवा करायच्या आहेत त्या सेवा करता येतील. बघा, चांगल्या मुहूर्तावर घेतलेली कोणतीच वस्तू कधीच वाया जात नाही व ते आपल्याला आयुष्यभर टिकते, आपल्याला वरती कधीच ती मोडायची वेळ येत नाही. त्यामुळे आवर्जून चांगल्या मुहूर्तावरती तुम्ही आवर्जून काही ना काहीतरी घेण्याचा प्रयत्न करा, कारण ती वस्तू आपल्याला आयुष्यभर टिकत असते, आपल्यासोबत असते. त्यामुळे तुम्ही आवर्जून घ्या. त्याच प्रकारे बघा, तुम्हाला जर चांदीचा सिक्का, तुम्हाला चांदीचं ज्या प्रकारे मी सांगितलं, चांदीचा जर महालक्ष्मीचा सिक्का जर तुम्ही घेतला तर प्रत्येकाच्या घरात असतोच, पण नसेल तर बघा 300-400 पर्यंत तुम्हाला मिळून जाईल. चांदीचा महालक्ष्मीचा जरी सिक्का तर तुम्ही आणला व तो देवघरामध्ये आणला तर पूजला तरी सुद्धा चालेल. त्याचसोबत बघा, ह्या वस्तू आणल्यानंतर गोडधोड करायचा आहे. अर्थात गोडधोड गुढीपाडव्या दिवशी असतंच, पण कोणतीही काही आपल्या घरामध्ये आणण्या अगोदर नवीन तर आपण त्या काहीतरी गोडधोड करायचं, पूजा करायची असते. आता वस्त्र तर सोडून द्या, वस्त्राची काही गरज नाही आहे, पण आपण बघा आता या दिवशी कोणी कोणी वाहनसुद्धा नवीन खरेदी करतं, कोणी घर खरेदी करतं, कोणी फर्निचर खरेदी करतं, कोणी इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू खरेदी करतं. कोणाला जे हवं आहे ते खरेदी करा. जर श्रीयंत्र आणलं, कुबेर यंत्र आणलं तर तुम्हाला आवर्जून स्वामी महाराजांची मूर्ती आणली तर तुम्हाला आवर्जून प्राणप्रतिष्ठा म्हणजे अभिषेक घालायचा आहे, विधिवत पूजा करायची आहे, यथासांग पूजा करायची आहे, यथाभक्ती पूजा करायची आहे, यथाशक्ती पूजा करायची आहे व सेवा करायची आहे त्याच्यावरती. आणि मग आपल्या देवघरामध्ये त्याची स्थापना करायची आहे व गोडधोड काहीतरी नैवेद्याला करायचं आहे. आता अर्थात पुरणपोळी असतेच, पण बघा कोणतीही वस्तू असू दे, इलेक्ट्रॉनिक वगैरे जर असलं ना, आपण त्याची अगोदर पूजा करतो आणि मग आपण ते वापरायला यूज करायला घेत असतो. त्यामुळे एवढ्या वस्तू सांगितलेल्या आहेत, एवढ्या सगळ्या वस्तूपैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही जरी घरामध्ये आणली तरीसुद्धा चालेल.
बघा, प्रत्येकाच्या परिस्थितीनुसार, प्रत्येकाच्या कुवतीनुसार तुम्ही कोणतीही वस्तू आणा, नाही तर मला हे घेणं शक्य नाही, मला ते घेणं शक्य नाही असं करू नका. नवीन वस्त्र, नवीन छोटंसं काही जरी आणलं तर तुम्ही सुद्धा त्या दिवशी तरीसुद्धा चालेल, एवढंच सांगते. बघा, प्रत्येकाने आवर्जून आणण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.